सोमनाथ पतसंस्थेची एकोणीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न. संस्थेची सहकारात आदर्शवत कामगिरी. सभासदांचे व समाजाचे जीवनमान उंचावण्यासाठी सोमनाथ नागरी सहकारी पतसंस्था अत्याधुनिक प्रणालीद्वारे सहकारात आदर्शवत कामगिरी करत आहे. या संस्थेने अल्पावधीतच गरुड भरारी घेतली. संस्थेचे पंधरा शाखेमध्ये कामकाज सुरू असून संस्थेने एकतीस कोटी एकावन्न लाखांचा ठेवींचा टप्पा ओलांडला असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अशोकराव माळी यांनी संस्थेच्या सर्वसाधारण सभेत दिली. पेठवडगाव येथील सोमनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या एकोणीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत संस्थेच्या प्रगतीचा अहवाल वाचन करताना चेअरमन अशोकराव माळी म्हणाले, संस्थेचे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर वसूल भाग भांडवल एक कोटी त्र्याऐंशी लाख बावन्न हजार, निधी दोन कोटी सोळा लाख, ठेवी एकतीस कोटी एकावन्न लाख, गुंतवणूक आठ कोटी सहा लाख, कर्जे सव्वीस कोटी त्रेपन्न लाख, नफा एकावन्न लाख सोळा हजार, खेळते भांडवल पन्नास कोटी त्रेचाळीस लाख आहे. संस्थेचा मुख्य उद्देश कुटीर उद्योगधंद्यांना अर्थपुरवठा व आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून नवीन संकल्पनेच्या साहाय्याने सभासदांचे व समाजाचे जीवनमान उंचावण्यासाठी कार्यरत राहणार आहे. विविध उद्योग व्यवसायातून आर्थिक प्रगती साधण्यासाठी विविध कर्ज योजना करून आर्थिक पुरवठा करण्यात येत आहे. या संस्थेच्या माध्यमातून कर्ज पुरवठा केलेले अनेक यशस्वी उद्योग व्यवसाय पाहिल्यानंतर अभिमान आणि मोठे समाधान वाटत असल्याचे सांगितले. संस्थेची पुढील सात वर्षाची उद्दिष्टे व ध्येय धोरणे स्पष्ट करताना चेअरमन माळी म्हणाले, संस्थेच्या रौप्य महोत्सवापर्यंत संस्थेच्या शंभर कोटी ठेवी, पाचशे कोटी व्यवसाय, दोनशे कर्मचारी, तीन कोटी प्रतिकर्मचारी व्यवसाय, सत्तर कोटी कर्जे, कार्यक्षेत्र महाराष्ट्र शाखा चाळीस अशी उद्दिष्टे असल्याची माहिती दिली. तसेच संस्थेस स्थापनेपासून सतत ऑडिट वर्ग अ राहिला आहे. शासनाकडून कोल्हापूर व सांगली जिल्हा कार्यक्षेत्रास मंजुरी असून सर्व शाखामध्ये कोअर बँकिंग प्रणालीद्वारे N F T, R T G S सेवा त्वरित उपलब्ध. लवकरच सांगली जिल्ह्यात चार शाखा सुरू करणार असल्याची माहिती दिली. तसेच सभासदांनी आपले व्यवहार संस्थेमध्ये करण्याचे आवाहन केले. यावेळी तात्यासाहेब मोहिते प्रशिक्षण केंद्राचे उपप्राचार्य श्री पी बी घाटगे यांनी सभासदांना प्रशिक्षण दिले व सहकाराचे महत्त्व पटवून दिले. तसेच सहकार कायद्याबद्दल माहिती दिली. संस्थेने चांगली कामगिरी केल्याबद्दल संस्थेच्या संचालक मंडळ व कर्मचारी व सभासद यांचे कौतुक केले. यावेळी सभासदांच्या दहावी व बारावी पंच्याहत्तर टक्केच्या पुढे गुण मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व संस्थेच्या गुणवंत कर्मचारी व बचत प्रतिनिधी यांचा सत्कार करण्यात आला. तसेच वडणगे शाखेने चार महिन्यामध्ये एक कोटी ठेवीचा टप्पा पूर्ण केल्याबद्दल संचालक मंडळ व कर्मचारी यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थापिका सौ रुपाली माळी, व्हाईस चेअरमन बजरंग माळी, संचालक देवाप्पा चोपडे, हंबीरराव देसावळे, महेश कुमार नाझरे, संतोष जाधव, पोपट खाडे, संपतराव पाटील, संजय धोंगडे, संचालिका दीपा दीपाली माळी, नयन पडळकर, राजाराम कारखान्याचे संचालक डॉक्टर एम बी केडगावकर तसेच सर्व शाखांचे चेअरमन व सल्लागार समिती उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिलीप पवार यांनी तर प्रास्ताविक assistant general manager Nagnath Mali यांनी केले. अहवाल वाचन संस्थेचे संस्थापक चेअरमन अशोकराव माळी यांनी केले. आभार जनरल मॅनेजर कृष्णात माळी यांनी मानले.
आम्हाला सुद्धा वाटत नव्हतं की संस्थेचा पटवंश होईल. हे सर्व बसले सभासद, त्यांनी आमच्यावर जो दाखवलेला विश्वास किंवा आमचे जे संचालक मंडळ आहे त्यांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास आणि ठेवीदारांनी आमच्या सगळ्या संचालक मंडळावर दाखवलेला विश्वास, त्या सर्वांच्या विश्वासास पात्र राहून मी संचालक आणि चेअरमन म्हणजे तुम्हाला ग्वाही देतो की संस्थेच्या हितासाठी आम्ही काम करतो. कुठलंही काम आतापर्यंत आम्ही संस्थेच्या हे संस्थेचं हित होणार नाही यासाठी केलेलं नाही. आणि एकच तुम्हाला अभिमानाने सांगतो की आतापर्यंत एक रुपयाचं कर्ज आम्ही कुणाला माफ केलेलं नाही किंवा एक रुपयाचं कर्ज आमचं आतापर्यंत बुडलेलं नाही. एकोणीस वर्षामध्ये बऱ्याच संस्था आहेत, खाते बुडतात, कर्जदार पळून जातो. आम्ही पळून गेलेले कर्जदार जाऊन हुडकून आणून कर्नाटकात त्यांची वसुली केली. आमच्याही संचालकांचा आणि कर्मचाऱ्यांचं कौतुक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक आहे की कुठलीही संस्था असू दे किंवा तुमची विषय असू दे किंवा काही असू दे, तुम्ही एकजुटीने जर काम करत असाल आणि एकमुखी जर तिथं सत्ता असेल तर ही संस्था कधीच मागं पडत नाही. हे याचं अत्यंत जिवंत उदाहरण आहे. आम्ही जे अहवालमध्ये छापलेलं आहे, आम्ही एका पतसंस्थेला व्हिजिट देऊन आलो. मी मला वाटतं मागच्या मिटिंगला पण हे बोललो होतो. तुळजाभवानी कोऑपरेटिव्ह अर्बन सोसायटी म्हणून एक माजलगावमध्ये पतसंस्था आहे, क्रेडिट सोसायटी आहे. तर आमच्याबरोबरची पतसंस्था त्यांच्या एकवीस ब्रँचेस आहेत आणि आमचे ठेवी अजून एकतीस बत्तीस कोटीवर आम्ही आहे. त्या पतसंस्थेच्या सातशे कोटी ठेवी आहेत. परवा मी संचालक मंडळाने सगळे कर्मचारी जाऊन बघून आलो. खरोखर गौरव करण्याजोगी पतसंस्था आहे ती. महाराष्ट्रामध्ये नंबर वनची आहे. पाच कोटी तिने इमारत बांधलेली आहे. मग त्याच्यातील काहीतरी विजन आम्ही घेऊन आलोय, त्याप्रमाणे आम्ही ड्रेस कोड करून कर्मचाऱ्यांना आम्ही काम देऊन आणि सभासदांच्या हिताचे सगळे निर्णय घेऊन संस्था कशी मोठी होईल हे आमचं भविष्यातलं स्वप्न असणार आहे. आम्ही जे काय आमचं भविष्यात पंचवीस वर्षामध्ये जे काय करणार आहे, आता आमच्या संस्थेला मला वाटतं सांगली आणि कोल्हापूर जिल्हा कार्यक्षेत्र मिळाले, वडगावमधील एकमेव पतसंस्था आहे. सांगली जिल्हा कुठल्याही पतसंस्थेला कार्यक्षेत्र अजून वडगावमध्ये मिळालेलं नाही. तर हे गौरवाची बाब आहे. सगळ्या संचालक आणि कर्मचाऱ्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं. आमच्या शाळेत सुद्धा मी इथे उल्लेख करतो, मगाशी एस आपण सांगितलं की आमचा शाळेचा स्टाफ सुद्धा एवढा चांगला आहे की शंभर टक्के कुठलाही विद्यार्थी क्लासला न जाता लाटवड्यामधले दहावीचे विद्यार्थी शंभर टक्के पास होतात. म्हणजे एक विद्यार्थी नापास, शंभर टक्के निकालाची परंपरा त्या शिक्षकांनी टाकलेली आहे. म्हणजे तुमचं सर सातत्य आणि गुणवत्ता जर चांगली असेल तर तुमच्या संस्थेची प्रगती व्हायला अडचण नाही आणि चांगल्या दृष्टीने तुम्ही पतसंस्था किंवा काही चालवत असाल, हेतू तुमचा चांगला असेल तर कुठेही गालबोट लागत नाही, कुठे अडचण येत नाही. आणि संस्था चालवताना आम्हाला अनेक अडचणी येतात, शाखा मंजुरी वेळेला येतात, बऱ्याच अडचणी येतात, तरी पण आम्ही त्या अडचणींना मात करून संस्थेची प्रगती आम्ही करत आहोत. त्याबद्दल मी परत एकदा आमचे सर्व संचालक मंडळ, खास करून वडणगे शाखेचा उल्लेख करतो. आम्ही ज्यावेळी वडगावमध्ये दोन हजार सात साली पतसंस्था सुरू केली, आमचे एक कोटी ठेवी व्हायला आम्हाला एक वर्ष लागलं होतं. तर चार महिन्यामध्ये वडणगे शाखेने खरोखर एक कोटीचा टप्पा पूर्ण केला. आता त्यांचे एक कोटी पंधरा लाख ठेवी झालेले आहेत सहा महिन्यामध्ये, तर त्यांचे मी कौतुक करतो. आणि मी सभासदांना, कर्जदारांना परत आवाहन करतो, कर्जदारांना की आपली जी कर्ज आहे ती वेळेवर भरून संस्थेची थकबाकी राहू नये यासाठी तुम्ही काळजी घ्यावी आणि संस्थेची गुणवत्ता राखण्यासाठी जर सगळ्यांनी सहकार्य केलं तर संस्थेचं अजून आमचं फक्त एकच ध्येय आहे की शाखा वाढल्या की आम्हाला कर्मचारी म्हणजे एक चार कुटुंबांना काम मिळतं, ह्यासाठी आम्ही शाखा वाढवायला लागलो. बऱ्याच लोकांना काय वाटतं त्यांचा काहीतरी उद्देश वेगळा असेल, असं काही नाही. कुठल्याही शाखाधिकाऱ्याला किंवा शाखेत विचारा की आम्ही एक रुपयाचा कुठे अपहार करत नाही किंवा कुठं भ्रष्टाचार नाही. कुठल्याही मॅनेजर तुम्ही कधी विचारा बाबा चेअरमन तुम्हाला सांगतात का दहा हजार टाका पाच हजार, म्हणजे सगळ्यात महत्वाचं ते आहे. सगळ्यात एकच सांगतो, जे शासनाचे निकष आहेत त्या निकषामध्ये आमच्या संस्थेचा एकच मुद्दा बसतो, म्हणजे कुठल्याही संस्थेचा बसत नाही. तुमचं जे खेळते भांडवल आहे ते खेळते भांडवलाच्या प्रमाणात एक टक्का हा नफा संस्थेचा असला तरच तुम्हाला ब्रँच मिळते. तुम्ही बाकीच्या संस्थांचे अहवाल बघा, मी कोणावर आरोप करत नाही, तर ते कुणाचेही एक टक्का नफा बसत नाही, त्यामुळे कुणाला शाखा मिळत नाही. आता महाराष्ट्रामध्ये तुम्ही पेपरला वाचले का बघा कधी, एकाही पतसंस्थेला नवीन ब्रँच काढायला परमिशन मिळालेली नाही किंवा मिळत नाही. आता सहा सात वर्ष झालं का त्याच्यावर बॅन आहे. ते तुमचे दहा निकष जे आहेत ते कोण पूर्ण करत नाही. आता आम्ही सहा ब्रँचेस आम्हाला सांगली जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी मंजूर झाले. फक्त आम्ही काय झाले, व्याप जास्त होते म्हणून सुरू केले नाहीत. आता हळूहळू आम्ही दोन ब्रँचेस परत दोन ब्रँचेस असं सुरू करतोय. तर हे का सांगायला लागलो मी, तर संस्थेची प्रगती ही सगळी तुमच्या हातात आहे, तुमच्यामुळे झालेले आहे. तुमचे सगळे व्यवहार तुम्ही संस्थेमध्ये करावेत आणि संस्थेचा संस्थेच्या प्रगतीसाठी तुम्ही सगळ्यांनी हातभार लावा. आतापर्यंत तुमचं सहकार्य आहे, तिथून पुढे लाभावं एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.